पावनगरीमध्ये अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवे जयंती आज या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत तसंच आज आई पुंजश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांच्या जयंतीनिमित्त स सर्वांना शुभेच्छा आ आम्ही या ठिकाणी मंदरूप या ठिकाणी मूर्तीची आत्ता जस्टच प्रतिष्ठापना झालेली आहे तर पुढच्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही आमच्या मंडळातर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसंच समाजसेवेचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेणार आहोत त्यामध्ये आपलं रक्तदान शिबिर असेल वृक्षारोपण कार्यक्रम असेल किंवा आरोग्य शिबिर असेल अशा ठिका अशा कार्यक्रमाचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे तसंच मिरु या जयंतीची सांगता म्हणून आम्ही चार तारखेला एक भव्य दिव्य अशी मिरवणुकीचं सुद्धा आयोजन केलेलं आहे तरी सर्व ग्रामस्थांनी आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील लोकांनी या ठिकाणी मंदुरब या ठिकाणी येऊन त्या मिरवणुकीची शोभा वाढवावी त्या कार्यक्रमाची शोभा वाढवी असं सर्वांना एक विनंती करतो एक आवाहन करतो आणि सर्व परत एकदा सर्वांना या जयंतीनिमित्त एक शुभेच्छा देऊन थांबतो जय जाहिन जय जाहिन महाराज